नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? उत्तम ना? तर आज आपण स्वाद कोळीवाड्याच्या चॅनलमध्ये पांढऱ्या शुभ्र अशा खुसखुशीत जिभेवर टाकताच विरघळणाऱ्या अशा आपण आज वड्या बघणार आहोत. आमचा नारळी पौर्णिमेचा सण आहे, त्या निमित्तानं मी आज नारळाची वडी बनवत आहे. इथे मी तुम्हाला नारळ आणि साखर याचं योग्य प्रमाण सांगितलं आहे, त्यामुळे तुमची वडी बिघडणार नाही. तर चला आपण रेसिपीची सुरुवात करूया. दोन कप नारळाचा चव असेल तर सव्वा कप साखर घ्यायची, असं प्रमाण तुम्ही घ्या, म्हणजे तुमच्या वड्या बिघडणार नाही. जर दोन कप नारळाचा चव असेल तर त्यासाठी सव्वा कप साखर घ्या, म्हणजे तुमच्या वड्या बिघडणार नाही. आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवूया आणि यामध्ये अर्धा कप पाणी आणि सव्वा कप साखर घालूया आणि मध्यम आचेवर ही साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. साखर याच्यामध्ये आपण पूर्ण विरघळून घेतले. पाकाला हलकी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता जर तुम्हाला यामध्ये दोन ते तीन थेंब लिंबाचा रस घालायचा असेल तर घालू शकता, कारण लिंबाचा रस घातला तर साखरेचा जो काळपटपणा असतो ना तो नारळाच्या वडीला येत नाही. पण हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवा असेल तर घालू शकता, नाही घातला तरी सुद्धा चालेल. दोन मिनिटं आपल्याला हे मंद आचेवर उकळून घ्यायचे. इथे आपण साखरेचा पाक घेतला, ज्यामुळे साखरेचे इथे कण राहण्याची शक्यता अजिबातच उरत नाही. आता आपण यामध्ये ओला नारळाचा चव घालूया. ओला नारळाचा चव घालून झाला की आपण गॅस पूर्णपणे मंद ठेवायचा आणि याला परतवून घ्यायचं. तोपर्यंत परतत राहायचं जोपर्यंत याला चांगला घट्टपणा येऊन एक गोळा तयार होईल. मध्ये मध्ये तुम्ही गॅस मोठा ठेवू शकता, पण जास्त वेळ नका ठेवू, कारण नाहीतर वडीला तांबूस रंग येईल. इकडे आपले पाच मिनिटे झालेले आहेत. आता हे मिश्रण थोडं घट्टसर दिसू लागलेलं आहे, पण अजून व्यवस्थित शिजलं नाही आहे. याला अजून थोडा दाटसरपणा आला पाहिजे. मला इथे पंधरा ते सोळा मिनिटे लागली हा नारळ पाकात टाकल्यापासून ते घट्टसर होईपर्यंत. त्यातलं पाणी सुद्धा आटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालूया आणि वेलची पूड यामध्ये मिक्स करून घ्या.
आता आपण एका ताटावर तूप चोळून घेऊया आणि यामध्ये हे मिश्रण टाकूया. मिश्रण गरम असतानाच सेट करायचा. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुपाची वाटीसुद्धा वापरू शकता. मी इथे कालता वापरत आहे, त्यामुळे मी कालत्यावर तूप लावलेलं आहे आणि कालत्याच्याच मदतीने मी इथे मिश्रण हे सेट करणार आहे. वडी तुम्हाला जाड किंवा पातळ हवी तशी पसरून घ्या. वडीला जसा आकार हवा आहे तसं आपलं हे मिश्रण सेट झालेलं आहे. आता आपण त्यावर काजू बदामाचे काप घालूया. हे एकदम ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालतील. नारळाची वडी ही दिसायला खूप सुंदर दिसावी म्हणून मी इथे काजू आणि बदामाचे काप घातलेले आहेत. कालत्याच्या मदतीने ते काजू आणि बदामाचे काप दाबून घ्या, म्हणजे त्या वडीच्या मिश्रणामध्ये ते चिटकून बसतील आणि वरून एक एक काजूसुद्धा लावून घ्या. वडी आपली इथे सेट झाली आहे. आता गरम असतानाच ह्याला आपण काप देऊन घेऊया. नारळाच्या वड्या पूर्ण थंड झाल्या आहेत आणि त्या हाताने सुद्धा अलगद निघतात. ही एक वडी बाहेर काढली की बाकीच्या वड्यासुद्धा सहजच बाहेर निघतात. मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. पांढऱ्या शुभ्र अशा खुसखुशीत जिभेवर टाकताच विरघळणाऱ्या अशा वड्या तयार झालेल्या आहेत आणि मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. तर इथे आपल्या सर्व वड्या तयार झालेल्या आहेत. दिसायला काय सुंदर दिसतात, अजिबात अशा ओलसर नाही आहेत, मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. तयार झाल्या आपल्या पाकातल्या पांढऱ्या शुभ्र नारळाच्या वड्या. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात रहा. तुम्हा सर्वांना आमच्या कोळी बांधवांकडून नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.